सांस्कृतिक कार्यक्रम करताना मोठे मोठे त्या लोकांशी बोलण्याकरता कोणीतरी मोठी व्यक्ती लागायची, एखादी सांस्कृतिक क्षेत्रातच सतत वावरणारी. आणि आम्ही पेपर अनेकदा वाचत असताना जी काही चार पाच नावं डोक्यात अशी घोंगावत असायची त्यातलं एक नाव होतं अण्णा गोखले, अण्णा विद्याधर गोखले. परिचित होईपर्यंत ते अण्णा या नावानेच झाले. आम्ही पहिल्यांदा भेटायला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं फोन केल्यानंतर की असं करा, उद्या संध्याकाळी या. आम्ही संध्याकाळी घरी गेलो तर ते म्हणाले की मी जरा खूप कामात आहे, एक तासभर जाईल माझा, तुम्ही परवा सकाळी याल का रे बाळांनो? मी आणि चंदू आम्ही दोघं जण गेलो होतो. आम्ही म्हटलं हो परवा येतो. फक्त म्हटलं परवा संध्याकाळी आम्हाला सुटी नाही आहे, सकाळी आला अण्णाचा, हां सकाळी या, आठ वाजता या चालेल. आम्ही परवा संध्याकाळी असेच काहीतरी ती सकाळची वेळ धरून गेलो तर ते म्हणाले की मी ऑफिसला जरा अर्जंट काहीतरी काम निघालं आहे, तर मी जरा जायला हवं मला, चालेल का रे? तुम्ही संध्याकाळी ऑफिसमध्ये या पाहिजे तर, लोकसत्तामध्ये. आम्ही थोडे चडफडलो साहजिक, थोडे तरुण असल्यामुळे ते चडफडणं थोडं जास्त धारदार होतं, पण तरीही आम्ही संध्याकाळी गेलो. गेल्यानंतर केबिनमध्ये गेल्यानंतर अण्णा उठून जवळ आले आणि असं पाठीवर टॅप करून म्हणाले, पास पास झालात तुम्ही. एवढं बोलले, जाग्यावर जाऊन बसले. आणि मग म्हणाले की खूपदा नावाचा दबदबा, कौतुक किंवा मी सगळ्यांनाच भेटतो हे माहिती आहे, त्यामुळे लोक येतात काम करायला घेऊन जातात, तुम्हाला निकड किती आहे ते मला बघायचं होतं. मला दोघा तिघांनी सांगितलं ही पोरं खूप छान संस्था चालवतात, तर तुम्ही अण्णा त्यांचं काम करा, तुम्ही पास झालात, तुम्ही आता केव्हाही माझ्याकडे कुठल्याही कामासाठी येऊ शकता. आणि खरोखर त्याच्यानंतर अण्णांनी आम्हाला त्यांच्या हयातीत होते तोपर्यंत एकदाही अडवलं नाही. माझ्या नोटिंगमध्ये एकच वाक्य आहे, असंख्य वेळा अण्णांचं काम, त्यांचं लेखन, त्यांचं वाचन हे डिस्टर्ब करायला आम्ही अनेक वेळा त्यांच्याकडे वेळ न बघता, काळ वेळ न बघता रात्री अकरा वाजता सुद्धा गेलो, पण एकदाही अण्णा आमच्यावर कधी चिडले नाहीत का आमच्यावर रागावले नाहीत. शांत समजदार पालकासारखं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं पुढे कित्येक वर्ष. हेही असंच एक नातं होऊन गेलं, एकदम घरगुती होते. किती घरगुती होते, एक छान किस्सा सांगतो. मी एकदा सचिवालयातनं घरी चाललो होतो, म्हणजे मंत्रालयापाशी माझं स्टेट बँक ऑफिस होतं. मी चालत होतो, मागनं पॅ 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 करत एक गाडी थांबली. मी मागे बघितलं तर अण्णा होते गाडीत, कारण बाजूच्याच इमारतीत त्यांचं ऑफिस होतं, मराठी मराठी साहित्य संमेलन संमेलन संदर्भातलं. मला म्हणले मी घरीच चाललोय, तू तिकडेच राहतोस, मला माहिती आहे, चल माझ्याबरोबर. आणि मग आम्ही घरी गेलो, माझ्याबरोबर जाता जाता गाडीत बोलत होते आणि मग ते ड्रायव्हरला म्हणाले याला जर पुढे माहीमला ड्रॉप कर आणि मग गाडी आणून ठेव. तर मी म्हटलं अण्णा तुमचं मी ऐकलं, तुम्ही माझं ऐका ना, घरी चला ना आपण जरा काहीतरी चहा कॉफी घेऊया. हो म्हणाले पटकन आणि घरी आले. मी घरात गेल्या गेल्या, त्या काळात मोबाईल वगैरे नव्हते, मी घरात शिरल्या शिरल्या बायकोला पटकन म्हटलं काहीतरी कॉफी कर, नाही तर गरम दूध कर आणि काहीतरी कर. बायको माझी हुशार, तिने शिरा पण केला घरून.
आणि गरम दूध वगैरे असं सगळं काहीतरी तयार करून ठेवलं. शिरा हातात घेतल्यावर ते बायकोला म्हणाले, दूध असेल ना का घरात? ते म्हणले हो. पातेली आहे? हो म्हणाले. घेऊन ये. आणि मग ती पातेली त्याने आणल्यावर ते म्हणले थांब ठेवी ते खाली, एक चमचा घेऊन ये. आणि मग म्हणाले ती पातेली धर. तो चमचा त्याने हातात घेतला, ती वरची साय सगळी अशी शिऱ्यावर घालून घेतली, जा म्हणाले आता घरात. मी आयुष्यात पुसूच शकत नाही ही गोष्ट मनावरची. किती घरगुती पण असावं. म्हणजे मी चला म्हटलं म्हणजे कदाचित एखादा माणूस म्हणेल मी झक मारली त्याला मंत्रालयापाशी गाडीत बस म्हटलं, पण हे पुढच्या आयुष्यात कधीच उद्भवलंही नाही मनात त्यांच्या. इतकं घरगुती पण अण्णांनी स्वतःहून आम्हाला दिलं होतं. एक परीक्षा आम्ही पास झालो पहिली. माणसाचं मन फार उदार होतं, फार उदार. जगातल्या सगळ्या गोष्टींवर प्रचंड विश्वास माणुसकीवर ठेवणारा माणूस होता. मी डोळ्यांनी बघितलेलं एक चित्र, एकदा घरीच असे काहीतरी बसलो होतो आणि हिरव्या चादरीवर लिहिणारे वाया गाडगीळ, वाया गाडगिळांनी कुठल्या तरी एका माणसाला पाठवलं होतं की अण्णा हा म्हणजे गावचा माणूस आला आहे आणि त्याला ते सचिवालयात काहीतरी काम आहे, तर त्याला कोणीतरी ओळख हवी होती. तर मी म्हटलं की अण्णांकडे जा, अण्णा तुला कोणाचा तर संदर्भ देतील. हे अण्णांचं फोनवरनं बोलणं झालं, वाया गाडगिळांच्याकडनं आलेला माणूस बस म्हणाले. अण्णांनी समोर त्यांचं ते रायटिंग पॅड ओढलं, छोटंसं A four size one eight साईजच्या कागदाचं, आणि हा काय नाव तुझं? सोमाजी गोमाजी कापसे. ते लिहिलं त्यांनी, मी या ग्रस्तांना गेली पंचवीस वर्ष ओळखतो, अत्यंत प्रामाणिक माणूस आहे, असं असं आहे, कुठला गाव तुझा? या गावाचा आहे वगैरे. चिठ्ठी समोर लिहिली, माझ्या समोर हातात दिली. अहो त्या माणसाला काळा का गोरा नावसुद्धा माहीत नव्हतं, पण वाया गाडगिळींनी सांगितलं ना, उत्तम काम करेल तो. किती जगातल्या उत्तम गोष्टीवर विश्वास, आणि हे सगळ्यांवर होतं. पहा ना, तो माणूसच नवीन होता त्यांच्यासाठी, पण हे प्रेम अण्णा सगळ्यांना वाटत असत. रत्नाकर मतकरींचा एक कलाकार एक संध्याकाळचा कार्यक्रम नरिमन पॉईंटच्या ओबेरॉय शेरेटनच्या कट्ट्यावर आम्ही पावसात आखला होता, भर पावसात. पण पावसाळी वातावरण असायचं, त्यामुळे लोक गर्दी करून जसे गच्चीत यायचे तसे तिथे यायचे. आणि दुपारी अडीच तीन वाजता मी स्टेट बँकेतनं रत्नाकर मतकरींच्या घरी फोन केला, तर त्यांच्या पत्नी आल्या आणि त्या म्हणल्या की हां थांबा, होल्ड करा जरा. मी म्हटलं हां मतकरी आहेत ना? हो म्हणले आहेत, एक दोन मिनटं लागतील असं म्हणत म्हणत दोन वेळ गेला. आपण नॉर्मली दहा वीस सेकंद झाली की मिनटं म्हणतो, पण ती मिनटं नसतात. ते म्हणले नाही, त्यांना जरा दोन अडीच मिनटं खरंच लागतील, कारण ते जरा खुरडत खुरडत येत आहेत. म्हटलं काय झालं? ते म्हणजे त्यांच्या कमरेत लचक भरली आहे, चमक भरली आहे, त्यामुळे त्यांना हलता येत नाही आहे, जरा थांबा ते तुमच्याशी बोलतील. मी म्हटलं नाही नाही थांबा, त्यांना पुढे येऊ नका, येऊ नका सांगा, बसू देत त्यांना. मला लक्षात आलं ते जर ही आत्ताची अवस्था आहे तर चार तासांनी असणाऱ्या कार्यक्रमाला ते येऊच शकणार नाहीत. मी म्हटलं नाही, त्यांना बेटर विश्रांती घेऊ दे, औषध घेऊ देत, मी विचार करतो. तर त्या म्हणल्या हो हो थांबा, पण तोपर्यंत ते थांबले.
बघा, दुपारचे अडीच तीन वाजलेले असतील, सहा वाजता नरिमन पॉईंटच्या समुद्रावरती कार्यक्रम, गच्चीवर तुफान गर्दी करणारी माणसं तिथेही तेवढीच येणार होती. मी एक दोन फोन केले, त्यात एक बाळ कोल्हटकरांना केला, बाळासाहेब अंबरनाथला गेले होते. दुसरा फोन मी अण्णांच्या घरी केला, अण्णा संध्याकाळ कशी आहे तुमची, काय आहे वगैरे. ते म्हटले का रे, म्हटलं अशी अशी एक अडचण आले, येतो. पुढे काही बोलूच दिलं नाही. कोण येईल मला न्यायला? मी माझ्या काकांवर जबाबदारी टाकली, मुकुंद निमकर, बाळ कोल्हटकरांचे पार्टनर. मी त्यांना म्हटलं अण्णा तुमचे मित्र आहेत चांगले, तुम्ही गप्पा मारत त्यांना तुम्ही टॅक्सी घेऊन जा. ते अण्णा त्यांच्याबरोबर आले आणि ती मैफल अण्णांनी अत्यंत अप्रतिमपणे संध्याकाळ रंगवली. रत्नाकर मतकरी होते, त्यांनी विसरायला लावलं लोकांना. इतकं बिझी असणारा माणूस एखाद्या छोट्याशा मुलांसाठी असं करू शकतो सहजपणे, पण हे अण्णा सगळ्यांसाठी करायचं, हे अण्णांचं जास्त मोठेपण आहे. फक्त चतुरंगसाठी केलं असतं तर आम्ही म्हणू की हा विशेष फेवर आहे, कुठेतरी प्रेम जास्त असतं. तसं नव्हतं, हे सगळ्यांसाठी असायचं. हे वागणं अण्णांचं आम्हाला खूप शिकवत शिकवत गेलं. दीनानाथमध्ये गुडबाय त्रिवेणी सोहळा ज्याचा मी मगाशी उल्लेख केला, त्या सोहळ्याला अण्णांना म्हटलं होतं, अण्णा समारोपाचं बोलायला तुम्ही या. जसं आज चतुरंगाच्या पन्नाशीबद्दल बोलायला अविनाशजींना या म्हटलं, तसं त्यावेळेला अण्णांना म्हटलं, अण्णा त्या गुडबाय त्रिवेणी, कारण त्या बऱ्याचशा त्रिवेणीचे लेख त्यांनी छापले होते, कोणाकोणाचे दिलेले, त्यांना त्रिवेणी माहिती होती. तर ते म्हटलं समारोप आहे, तुम्ही याल ना? हो येतो म्हणाले. काहीतरी काम निघालं आणि त्यांनी विचारलं सोहळा किती वाजता आहे, तर एवढ्या वाजता. ठीक आहे, मी ट्रेननी निघालो तर अमक्या वाजतापैकी अमक्या वाजता पोचेन, मी बरोबर अर्धा तास आधी आहे. तिथे आले तेव्हा मध्यंतर झालं होतं आणि सोहळा व्हायचा होता. अण्णांना मी म्हटलं अण्णा चहा घेऊन बसा. नाही मी तू तुझं चालू दे काय ते, बाकीच्यांना मी आपले बरेच पाहुणे होते त्याच्यात, भाऊसाहेब पाटणकर वगैरे मंडळी सगळी, तर मी ते ट्रीट करत होतो. एका कार्यकर्त्याबरोबर अण्णा कोपऱ्यात उभं राहून काहीतरी बोलत होते. समारंभात बोलायला भाषणाला उभे राहिले. अलीकडच्या दीड दोन तासात समारंभात म्हणजे त्या कार्यक्रमात जे जे घडलं, भाऊसाहेब पाटणकरांचं शायरी कथन होतं, मुग्धा टिपणीसचं कथाकथन होतं, सगळ्या संगीत नाटकांमधल्या नायिकांवर खाडीलकरांनी आणि निनावेंनी लिहिलेलं एक पात्री, एक सहा पात्री कथानक होतं, सुंदर नाटकाचं प्रेझेंटेशन ते होतं, आणि अजून एक काहीतरी आयटम तो मी विसरलो, सॉरी. अण्णांनी हे सगळं समोर बसून बघितलंय असं अण्णा भाषण करत होते. त्यांनी फक्त त्या कार्यकर्त्याकडनं, जगू नावाचा आमचा कार्यकर्ता, अत्यंत चौकस, सगळीकडे घारीसारखी नजर, त्यांना तो माहिती होता, त्यांनी बरोबर त्याला कोपच्यात घेतला, व्यवस्थित सगळं विचारलं आणि ते सगळं वर्णन केलं. लाज किती किती ठिकाणी राखायची त्यांनी, म्हणजे आमची लाज पाहुणा, ते म्हणाले असते नाही मी अडकलोय, मी येऊ शकत नाही, पण तेही त्यांनी केलं नाही. हे अशी सगळी माणसं, हे असे सगळे पालक, हे असे सगळे मायबाप कृतज्ञतेच्या पलीकडे असूच शकत नाही. आणि म्हणून आम्हाला भाईंचं म्हणजे पुलंचं वाक्य आदर्श वाटतं. जगात कृतज्ञते इतकं सुंदर काही नाही, ह्या माणसाने इतकं सुंदर चतुरंगच्या आयुष्यात दुसरं काही नाही, म्हणून कृतज्ञता. अण्णांबद्दलची कृतज्ञता, त्यांचे चिरंजीव आणि त्यांच्या सुकन्या दोघंही हजर आहेत. मी दिलीपजींना सांगेन की अण्णांच्याबद्दलची आमची स्मृती त्यांच्या हाती त्यांनी सुपूर्द करावी. जा पुढे जा, पुढे जा.